तुमचेच मतदारसंघ पुढे येत आहेत, तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्ती नोंदणी करतायत. त्यामुळे एका बाजूला तुम्ही या योजनेवर अ, ब- टीका करताय, दुसऱ्या बाजूला तुमच्याच मतदारसंघामध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून या योजनेचा कॅम्प करताय, जी योजना महायुतीच्या सरकारची आहे.
आरटीआय आरटीआय अंतर्गत ज्यावेळेस
एका बाजूला तुम्ही ह्या योजनेवर टीका करत असताना झारखंडमध्ये कोणाचं सरकार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मग ती योजना त्यांनी कशी आणली? जर योजना चुकीची होती तर आपण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी इतर राज्यांमध्ये का पुढाकार घेताय, ही गोष्ट आपण निश्चितपणाने विचार करणं गरजेचं आहे. या योजनेला उदंड प्रतिसाद मिळतोय. ज्या वेळेला राज्यातील दीड दोन कोटी महिला ह्या रजिस्ट्रेशन करतायत त्यावेळेला त्यांनाही माहिती आहे की ही योजना सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे, त्याला प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून कुठे ना कुठेतरी सुरुवातीपासून याच्यावर टीका करण्याचं काम होत आहे.
आरटीआयच्या
ताई, हिंदी में आपसे
ताई, आपण सातत्याने
माध्यमातून ज्यावेळेस या
जानना चाहेंगे, जो आंकड़े
आपण बघतो की
संदर्भात आरटीआयच्या
हैं आपके
राष्ट्रवादीच्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये या योजनेचं जिथे नाव आहे तिथे मुख्यमंत्र्यांचं नाव वगळलेलं आहे.
माध्यमातून ज्यावेळेस या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आले की किती बजेट तुम्ही दिलं, किती आतापर्यंत महिलांना अ, याचा लाभ मिळालेला आहे, तर उत्तर देण्यात आलं, ही प्रक्रिया सुरू आहे. कुठेतरी बजेट न देताच ही योजना लागू कशी केली असं विरोधकांचं म्हणणं.
माझं आपल्याला स्पष्टपणाने या ठिकाणी सांगणं आहे, माझ्यापेक्षा अनेक इथं उपस्थित असणारे तुम्ही पत्रकार आहात, जास्त अनुभवी आहात, तुम्ही अनेकदा बजेट कव्हर केलेलं आहे. एखादी योजना ज्या वेळेला बजेटमध्ये घोषित होत असते त्यावेळेला त्याची तरतूद करूनच, त्याचं हेड ओपन करूनच ती बजेटमध्ये घोषित केली जाते. ती अशी रँडमली कधीही बजेटमध्ये घोषित क-, केली जात नसते. त्याच्यावर मंत्रिमंडळाचा निर्णय होत असतो. ज्या वेळेला ती मंत्रिमंडळापर्यंत येते त्यावेळेला ती तरतुदीसहितच किती उपलब्धता आहे या सगळ्या फॉर्मॅलिटीज ही प्रक्रिया पूर्ण करूनच ती मंत्रिमंडळामध्ये सादर केली जाते, ती सभागृहामध्ये बजेटमध्ये अनाऊन्स केली जाते. त्याच्यामुळे त्रेचाळीस हजार कोटीचं वार्षिक याला लागणारी जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ व नियोजन विभागाने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातूनच ही योजना घोषित केलेली आहे. ज्या वेळेला राज्याचं अर्थसंकल्प मांडलं जातं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच ते मांडलं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार कोटी हे विभागाकडे वितरित झाले, पस्तीस हजार कोटीची तरतूद ही अर्थ व नियोजन विभागाने ठेवलेली आहे. त्याच्यामुळे या योजनेचा लाभ हा प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्या संदर्भामध्ये कुठलीही शंका कुठल्याही लाभार्थ्याच्या मनामध्ये असू नये.
ताई ताई हिंदी में जानना चाहेंगे, आपकी मिनिस्ट्री की तरफ से आंकड़े अब तक क्या सामने आए हैं स्कीम्स को लेकर, क्या कहना चाहेंगे?
तकरीबन वन सी आर से ज़्यादा, वन पॉइंट फोर बजेट हा त्रेचाळीस हजार कोटी आहे. स-, आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे, अ, प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि, अ, ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननीसुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रियासुद्धा पुढच्या आठ दहा दिवसातच पूर्ण होणार आहे. कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डी बी टी हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा साठ वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
काही विरोधक आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आहे ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळेझाक करत.
आरटीई अंतर्गत ज्यावेळेस.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, एक रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये. उलट ज्या दिवसापासून ही योजना घोषित करण्यात आली तेव्हापासून याच्यावर विरोधकांनी जास्तीत जास्त आक्रमण केले, पण सर्वात जास्ती नोंदणी करायला सुद्धा त्यांचेच मतदारसंघ पुढे येत आहेत, तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्ती नोंदणी करतायत. त्यामुळे एका बाजूला तुम्ही या योजनेवर टीका करताय, दुसऱ्या बाजूला तुमच्याच मतदारसंघा